नमस्कार, स्वागत आहे तुमचं Graduate Gruhini या माझ्या यूट्यूब चॅनलवर. मैत्रिणींनो, आजचा हा विषय आहे ना, हा स्पेशल तुमच्यासाठी आहे, कारण तुम्ही स्वतःला सोडून इतरांचं खूप काही करता, घरातल्या सर्वांवर प्रेम करता, सर्वांची काळजी घेता, पण कुठेतरी स्वतःकडे लक्ष देत नाही. त्यामुळे माझ्याकडून माझ्या मैत्रिणींना एक स्पेशल संदेश आहे या व्हिडिओमध्ये, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओचं शीर्षकमध्ये मी लिहिलं आहे की स्वतःवर प्रेम कर. त्याचं कारण असं आहे की तुम्ही तुमच्या जवळच्या सगळ्यांना जसं वागवता तसं स्वतःला वागवता का हो? खरं सांगा, नाही ना? स्वतःवर प्रेम करा हे वाक्य ऐकायला जितकं सोपं आहे ना, पण पटायलाही तेवढंच अवघड आहे. म्हणून या व्हिडिओमध्ये कुठलाही उपदेश न देता माझ्या विचारांतून तुम्हाला हे वाक्य पटवून द्यायचा मी प्रयत्न करेल. व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही त्याला नक्की लाईक करा बरं का, आणि जर तुमच्या मनात तो रुजला तर चॅनललासुद्धा सबस्क्राईब करसाल. चला तर मग सांगते तुम्हाला की स्वतःवर प्रेम करणं का गरजेचं आहे. बघा, तुमचा एखादा मित्र जर अपयशी झाला तर तुम्ही त्याला काय म्हणता? ठीक आहे, पुन्हा प्रयत्न कर, होऊन जाईल पुढच्या वेळेस, असा हताश होऊन बसू नको. पण जर तुम्हीच एखाद्या गोष्टीमध्ये, एखाद्या परीक्षेमध्ये जर अपयशी झालात तर तुम्ही स्वतःला इतक्याच मऊपणे, इतक्याच नम्रतेने समजवता का? की असं कठोर वागता की तुला काहीच येत नाही, तू काहीच कामाची नाहीस आणि तू योग्यच नाहीस, तू प्रयत्नच केले नाहीस. मग जे शब्द इतरांसाठी मऊ असतात ते तुझ्यासाठी कठोर का बनतात? स्वतःवर प्रेम करणं म्हणजे स्वतःशी न्यायाने बोलणे. स्वतःवर प्रेम नसले तर आयुष्य थकवणारं होतं. स्वतःला सतत दोष देत राहणं, कायम अपराधी वाटत राहणं, इतरांच्या मान्यतेवर जगणं, आपण थकलो पण आपण थांबू शकत नाही अशी मानसिकता ठेवणं, काय गरज आहे? आपण जसं इतरांना वागणूक देतो तशी स्वतःलाच नाही का देऊ शकत? स्वतःचंही आयुष्य सुंदर नाही का बनवू शकत? विचार करा, विचार करा, स्वतःला प्रेम करा आणि स्वतःला स्वीकारा. हे कुठलं तत्त्वज्ञान नाही आहे, ही गरज आहे. बघा, जसं मोबाईल चार्ज नसेल तर तो बंद पडतो, तसं जर स्वतःवर प्रेम नसेल तर आपण आतून माणूस म्हणून बंद पडतो. मैत्रिणींनो, स्वतःवर प्रेम म्हणजे स्वतःला कमी न लेखणं, स्वतःला वेळ देणं, स्वतःच्या वेदनेला महत्त्व देणं आणि तरीही स्वतःला सुधारण्याचा प्रयत्न करणं. म्हणून आज नक्की ठरवा की तुम्ही स्वतःवर नक्की प्रेम करसाल, इतरांबरोबर तुम्ही स्वतःचीही काळजी घेसाल.
चला तर मग याच विषयासोबत आजचा व्हिडिओ इथेच थांबवते आणि अपेक्षा करते की तुम्ही स्वतःवर प्रेम करायला नक्की शिकाल. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कारण या चॅनलवर असेच नवीन नवीन motivation चे, इन्स्पिरेशनचे व्हिडिओ मी टाकत राहते. तर पुन्हा भेटूया पुढच्या अशाच एका छानशा विषयासोबत. तोपर्यंत take care and bye bye.